आणि सगळ्यात महत्त्वाचं की यावर्षी हे जे काही निर्णय झालेला आहे, या निर्णयाचं एक त्याचं एक अधिकृत डॉक्युमेंटेशन व्हावं अशी मागणी आम्ही सगळ्यांनी मिळून केलेली आहे आणि माननीय खासदार आणि आमदारांनी ती मान्य केलेली आहे. त्या पद्धतीने एक डॉक्युमेंट मात्र नक्कीच तयार होणार आहे.
साधारणपणे तुम्ही आता जो विसर्जनाचा वाद होता त्याबद्दल काय तोडगा निघालाय? तुम्ही मानाचे गणपती आणि सगळ्यांमधला जो समन्वय त्याचं नेमकं उत्तर काय?
काय माहिती का, वादपेक्षा संवाद नव्हता हे म्हणणं जास्ती संयुक्तिक ठरेल. कारण जर वाद म्हणलं ना तर कुठंतरी समोर बसतात, त्याच्यात भांडणं होतात, त्याला वाद म्हणतो आपण. संवादच नव्हता आणि ही कुठंतरी ही एक पोकळी होती की संवाद नसल्यामुळं. बाई इथं कोणी कोणाचे शत्रू नाहीत, सगळे गणपती जाणतायत, गणपतीचाच उत्सव साजरा करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी दरवेळेला नुसता म्हणत नाही, तर मी प्रत्येक वेळेला माझं वर्तनही तसंच आहे. गणपती हा मानाचा आहे, क्रमांक हा व्यवस्थेचा भाग आहे. मला वाईट वाटत होतं की अरे कसबा गणपती हा आमचा नाही आहे, हे पुण्याचं ग्रामदैवत आहे, हा सगळ्यांचा गणपती आपला, आम्ही व्यवस्थापन बघतो आहोत फक्त. पण आता ते आमच्या लक्षात आलं की त्यांचा त्याच्याबद्दल काही विषय नव्हता कुणाचाच, आणि संवाद झाला, मोकळेपणाने संवाद झाला.